आयुष्यात पदवी समारंभ हा मैलाचा दगड असला तरी तो शिक्षणाचा शेवट नव्हे. शिक्षण ही सतत चालणारी प्रक्रिया आहे, असं माजी राष्ट्रपती रामनाथ कोविंद यांनी म्हटलं आहे. आज पुण्यात पिंपरी इथे डॉक्टर डी वाय पाटील विद्यापीठाच्या पंधराव्या पदवीदान समारंभात ते बोलत होते. उच्च शिक्षण म्हणजे उद्याच्या पिढीच्या हाती दिलेली एक मशाल आहे. समाजाच्या आणि देशाच्या हितासाठी या मशालीचं तेज सहाय्यभूत ठरेल, असं ते म्हणाले. इस्रोचे अध्यक्ष एस सोमनाथ यांना अंतराळ संशोधन क्षेत्रातल्या उल्लेखनीय कार्यासाठी आणि सिम्बायोसिसचे संस्थापक अध्यक्ष तसंच सिम्बायोसिस इंटरनॅशनल अभिमत विद्यापीठाचे कुलपती प्राध्यापक डॉक्टर शांताराम बळवंत मुजुमदार यांना शैक्षणिक क्षेत्रातल्या उत्कृष्ट योगदानाबद्दल यावेळी मानद डॉक्टर ऑफ सायन्स ही पदवी कोविंद यांच्या हस्ते प्रदान करण्यात आली. या समारंभात विद्यापीठाच्या विविध विद्याशाखांमधल्या परीक्षांमध्ये प्रावीण्य संपादन केलेल्या एकवीस विद्यार्थ्यांना सुवर्णपदकं देऊन गौरवण्यात आलं. तसंच विविध विद्याशाखांमधल्या पाच हजार तीनशे सव्वीस स्नातकांना पदव्या प्रदान करण्यात आल्या.